नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पवन ऊर्जा कंपनीला दोन कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप, वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवादा पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना खंडणीसाठी धमकावल्याप्रकरणी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पवन ऊर्जा क्षेत्रातील company Avaada energy private limited कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या तक्रारीवरून वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील विविध ठिकाणी अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या पवन ऊर्जा प्रकल्पाची कामं सुरू आहेत. ही कामं बंद करण्याची धमकी देत काम सुरू ठेवायचं असल्यास दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक वाल्मिक कराड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे आणि सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील सुदर्शन घुलेंवर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुदर्शन घुलेला पुढे करून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची फिर्याद अवादा एनर्जी प्रकल्पाचे मस्साजोग येथील सुनील केदू शिंदे यांनी केज पोलीस ठाण्यात दिलेली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला. या प्रकरणात देखील विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले आरोपींमध्ये आहेत. आता पवनचक्की कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणावरून केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सरपंच खून प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेला पुढे करत पवनचक्कीच्या कंपनीला मागितलेले दोन कोटी रुपयांची खंडणी असा आरोप या तक्रारीत करण्यात आलेला आहे. सुनील शिंदे यांच्या तक्रारीनुसार एकोणतीस नोव्हेंबरला ते सकाळी दहा वाजता मस्ता मस्साजोग येथील अवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना विष्णू चाटेच्या मोबाईलवरून फोन आला आणि त्यांनी मला वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं सांगितलं. अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केले तर याद राखा असं म्हणत प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी दिली. सुनील शिंदेंनी तक्रारीत पुढं म्हटलं की ते शिवाजी थोपटे असे कार्यालयात हजर असताना दुपारी त्याच दिवशी अडीचच्या सुमारास सुदर्शन घुले राहणार टाकळी हा आमचे मस्साजोग येथील प्रकल्पाच्या ठिकाणी आला व त्यांनी पुन्हा काम बंद करा, अन्यथा जी मागणी यापूर्वी केलेली आहे त्याची पूर्तता करा असं म्हणत केजमध्ये काम चालू असलेल्या इतर ठिकाणी अवादा कंपनीची सर्व कामे बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकेन असं म्हणत धमकी दिल्याचं त्यांनी सांगितलं.
काही दिवसांपूर्वी शिवाजी थोपटे यांना वाल्मिक अण्णा कराड यांनी त्यांचे परळी येथील कार्यालयात बोलावून आवादा कंपनीचे केज तालुक्यातील सर्व काम बंद करा, अन्यथा काम चालू ठेवायचं असेल तर दोन कोटी दोन करोड रुपये द्या असं सांगितलं होतं. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत असं सुनील शिंदे यांनी तक्रारीत म्हटलेलं आहे.